मी Saameer Athavale. सोळा जुलै दोन हजार सतरा रोजी आम्ही खोडदे गावात आलेलो आहेत आणि खोडदे गावात आज शहरातले काही माणसं शेतकऱ्याचं जीवन जगण्यासाठी आलेले आहेत. लावणीच्या आधी भात एके ठिकाणी पेरला जातो आणि तिकडनं तो काढून दुसरीकडे लावला जातो. तर तो जो भात पेरलेला उगवलेला आहे तो पुन्हा इकडनं काढायला लागतो. ती प्रोसेस आज आपल्याबरोबर आलेले शहरातली शेतकरी मित्र अनुभव घेत आहेत.
हे शेत बी माझं, बैल बी माझं, जोड खिलारी. हे शेत बी माझं, बैल बी माझं, जोड खिलारी.
शेत बी माझं, बैल बी माझं, जोड खिलारी.
हे गाव बी माझं, खपून इथं खातो न्याहारी, इथं खातो न्याहारी.
हे गाव बी माझं, खपून इथं खातो न्याहारी.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. तानाजी तो वीरच मोठा.
સોળમી જુલાઈના દિવસે અમે બધે અહીંયા ભેગા થયા છે ખોડદે ગામમાં અને અમે અહીંયા રાઈસ ફાર્મિંગ કરીએ છીએ.
धर्मेशभाई, हेतलभाई,
હેતલબેન, તમે થોડું તમારો એક્સપિરિયન્સ કહેશો, તમે કેવું લાગે છે હમણાં?
બહુ સરસ લાગે છે. આવતું વરસ આખું ભાત ખાવા મળશે મારે અને મારા દીકરીઓને, મારી પૂરી ફેમિલીને, એટલે બહુ સરસ લાગે છે મને. First time experience, very nice, thank you all.
Vrushali Athawale नांगरणीचा अनुभव घेताना. अल्प काय सांगाल?
मला खूप मजा येते इथे.
हा,
मुंबईत हे सगळं पाहायला मिळत नाही, हे सगळे ॲक्टिव्हिटीज करायला मिळत नाही, पण इथे आल्यावर खूप बरं वाटतंय. एकदम फ्रेश एरिया आहे, त्यामुळे खरंच बरं वाटतंय. आणि thank.
जुलै दोन हजार सतरा आज मगाशी लावणीच्या आधीचं जे प्रिपेरेशन होतं ते झालेलं आहे. आता शहरातील शेतकरी मित्र ॲक्च्युली लावणी शहर के कुछ फार्मर्स फ्रेंड है, उनसे हम पूछते हैं. अ, मैडम, आपका नाम बताइए.
प्रिया सिंह.
अच्छा, आपको कैसा लग रहा है ये एक्सपीरियंस?
बहुत अनोखा एक्सपीरियंस है, बहुत अच्छा लग रहा है. कभी किया नहीं है, so it's a great experience. और फार्मर्स का जो स्ट्रगल है वो समझ में आ रहा है. It's so difficult, but then it's a good feeling to do this.